गावठी कट्टा म्हणजे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस विक्रीकरिता हॉटेल फाउंटन येथे आलेल्या आरोपितास अटक करण्यात काशीगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकास यश. दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी काशीगाव पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस असलेले पोलीस शिपाई मंगेश रक्षे यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की रात्री एक तीस वाजताच्या सुमारास जिल्हा कानपूर, राज्य उत्तर प्रदेश येथून hotel fountain, Ghodbunder, Mumbai Ahmedabad highway येथे एक इसम गावठी कट्टा व जिवंत काडतूस विक्रीकरिता येणार असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचला असता दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा तीस वाजताच्या सुमारास मिळालेल्या माहितीच्या आधारे फाउंटन हॉटेलच्या समोर मुंबईकडे जाणाऱ्या बस स्टँडच्या रस्त्याच्या बाजूला गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेली माहिती व वर्णनाप्रमाणे एक संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव शिवकुमार जयराम पासवान, व्यवसाय कारागिरी, राहणार बडाहार बेंदकी, जिल्हा फतेपूर, राज्य उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीमध्ये एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस इत्यादी मिळून आले. त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध काशीगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन दोन पाच दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा सन एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन, पंचवीस, सात तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम तीन सात तीन, एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपितास माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता आरोपी नामे शिवकुमार जयराम पासवान यास दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. नमूद आरोपिताकडे तपास केला असता त्याने त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला गावठी कट्टा हे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस हे कानपूर, उत्तर प्रदेश येथून मुंबईमध्ये त्याचा मित्र अंकित यास विक्रीकरिता आणले असल्याचे सांगितले असून त्या अनुषंगाने त्याने सदर हत्यार कोणाकडून आणले व आणखीन त्याने कोणाला हत्यार विक्री केली आहे याबाबतचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित लांडे हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, डॉक्टर विजय मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग, श्री राहुल कुमार पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काशीगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली काशीगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.